शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आज आमच्या निकुनी चिकन बनवलंय. तर तुम्हाला ते बघायचं असेल तिने कसं कसं केलंय, मी कसं सांगितलंय, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागणार आहे. चला तर मग बघा व्हिडिओ पूर्ण. हे बघा, अशी भाजी बनवली आमच्या निकुनी. मी भाकरी केल्यात. हे बघा, आमच्या निकूला मी कामाला लावलंय, चिकन बनवायला लावलंय चिकन. मी शेतातून आले आताच. हे भाकरी करते मी आणि आमची निकुराणी करते चिकन. हे बघा, मसाला टाकलाय फ्राय करायला तिने आता. चालतंय. आज पुरीच्या हातचं मटण आहे तुम्हाला. बघा ना शिजलं काय. निकू दे का पप्पाला बघायला काढून. तिला जास्त तेलाच्या भाज्या नाही आवडत. हे बघा, आमच्या भाजीला तेल आज. पळी इथं आहे, नीट ठेवली इथं खाली.
पोरं कुठे गेले?
तिकडे गेले काहीतरी तिकडे.
नाही चालते.
अगं आता धुतली ना मी, बघ ना. इथंच आहे पळीवरती बघ आता, आहे का आमच्या कढईत पळी आणि आम्ही सगळीकडे पळी शोधतोय.
इकडे आहे पण.
बघा ना हो. होय.
पुढे गेले.
हा ना. आवाज दे ना, जाते ते बाहेर तसेच.
पप्पा, पप्पा, मग हे का ना.
हात भाजते हात भाजते.
आले ते.
आले आज इथंच खायला. पुढं नको नेऊ बाई, ती राडा राडा होईल. इथंच खाऊ दे, इथंच साफ करता येईल परत. आ काय म्हणले?
कुठे चालले?
काय कुठे आहे? आ आसन तिथंच आसन.
काय लागत हो?
हाय ते मशीन इथं.
टेबलवर आहे.
टेबलवर आहे म्हणते ती.
मशीन.
आसन.
टेबलवर आहे.
दे त्यांना ते.
पप्पा.
आमच्या निकूला भाजी येते.
पहिल्यापासून भाजी करते. मसाला का नाही टाकला का तो?
वरून टाक ते कोथिंबीर.
कोथिंबीर आहे फ्रीजमध्ये. शिजलं का? बघा होम त्यांचे पप्पा खाते, त्याला शिजला काय कळा ना. शिजलंय शिजलंय. थोडंसं तेलात तळ आता ते. तेल टाक साईडला कढईत आणि मग तळ.
कुठे?
अगोदर कोथिंबीर घे ना चिरून मग तोपर्यंत. झाली नको भाजी?
हो झाले ना तुमच्या बिना मसाल्याची.
मसाला संपला बाई आमचा.
बाई हा काय प्रकार.
असाच प्रकार आहे बघा. आता निकीचा डायलॉग आमची निकू पण मारती. आणखी टाक ना पाणी.
टाकते ना.
ते भांडं धुवून टाक मिक्सरचं. आमची प्रॅक्टिस चालू आहे बरं का. तुम्ही म्हणता सगळं सांगावं लागतं तिला. करती तसं ती. झाली नको भाजी?
झाली ना. मग तुमचा मसाला संपलेला आहे का?
हा बाई संपलाय बऱ्याच दिवसाचा.
बाई हा काय प्रकार.
बघा त्या निक्कीचा डायलॉग आमची निक्कू पण मारती. त्या निक्कीत आणि ह्या निक्कूत काहीच फरक नाही, फक्त एवढाच फरक आहे, ती निक्की आहे आणि ही निक्कू आहे. झाली झाली भाजी झाली आमची फायनली.
झाली ना.